Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मटकीची भाजी आणि ही मटकीची भाजी थोडी आपल्याला वेगळ्या पद्धतीने करायची. इथेच आपल्याला कोणतंच वाटण किंवा कोणताच मसाला तयार करायचा नाही, अगदी कमी वेळेत होते. कारण जर तुम्हाला सकाळी मुलाच्या डब्यात किंवा मिस्टरांच्या डब्यात जर द्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमी वेळेत होणारी मटकी ही. आणि इथे मी घेतलेली फ्रेश मटकी आणि ही मटकी मी सकाळी भिजत घातलेली होती आणि रात्री काढून ती मी छानपैकी एका रुमालामध्ये बांधून ठेवलेली. तर हिला तुम्ही बघू शकता छानपैकी कोंब पण आलेले. जर तुम्ही घरची मटकी वापरली ना तर अगदी फ्रेश, तर भाजी पण खूप छान लागते. त्याच्यामुळे इथे ना आपल्याला फ्रेश मटकीचाच वापर करायचा आहे. तर इथे मी ही मटकी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली, कारण आपण त्याला रात्रभर भिजत घालून, त्याला दिवसभर भिजत घालून रात्री आपण जेव्हा त्याला काढून थोडी स्मेल लागलेली असते, त्या दोन तीन पाण्याने आपण धुतल्यानंतर ती स्मेल नाहीशी होते. त्याच्यामुळे ते आपल्याला ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुणे आवश्यकच आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की छानपैकी ते मड मट मटकीला कोंब पण आलेले आहे आपल्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मटकीला कोंब पण किती छान आलेले. हिवाळा असो का पावसाळा असो, पण जर तुम्ही घरची मटकी वापरली ना फ्रेश, कारण मार्केटमध्ये जी मटकी असते ही दोन तीन दिवसाची पण असते, शिळी मटकीने ॲसिडिटी पण होते. त्याच्यामुळे तुम्ही ना फ्रेश मटकीचाच वापर इथे करायचा आहे. तर इथे आपण आता ही मटकी एका साईडला ठेवून घेणार. आपल्याला ही कुकरमध्ये वगैरे कुठे शिजवायची नाही, आपण ही भाजी डायरेक्ट टाकणार आहोत. तर ही अगदी कमी वेळेत होती. तर इथे मी घेतलेले एक कांदा आणि एक टोमॅटो. तर इथे आपल्याला हे अगदी बारीक कट करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला कोणताच मसाला तयार करून घ्यायचा नाही, त्याच्यामुळे इथे आपण हे छानपैकी ते बारीक करून घेणार आहोत आणि कमी वेळेत होते. तर आता याला मी छानपैकी बारीक कट करून घेते. तर इथे मी कांदा आणि टमाटर छानपैकी ते बारीक क कट करून घेते, तुम्ही बघू शकताय. आता आपण एका साईडने कढई ठेवून घेणार आहोत. टाकून घेणार टमाटर. तर हे टमाटर इथे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. त्यातला पूर्ण आंबूसपणा आपल्याला नाहीसा करायचा आहे. तर इथे आपण आता मसाले ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी एक चमच टाकणार आहे काळा मसाला, आपण जो घरी बनवतो तो, हळद, एक चम्मच तिखट आणि थोडंसं काश्मीरी तिखट, आणि मी ते घालणार थोडंसं हिंग. हिंगामुळे टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते आपण थोडंसं हिंग घालून घ्यायचं. आणि आता याला आपण छानपैकी ते परत मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला छानपैकी मसाले शिजवूनच घ्यायचे आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेले, मसाले जर शिजले नाही तर तुमची भाजी छान होत नाही, त्याच्यामुळे इथे आपल्याला घाई करायची नाही. आणि इथे मी टाकून घेणार कोथिंबीर. आता आपण हा मसाला इथे शिजवून घेऊ. याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे.
इथे मी अगदी कमीच पाणी ॲड केलेले आहे, फक्त आपल्याला इथं मसाले शिजवून घ्यायचे आहे. आणि या मसाल्यामध्ये आपण टाकणार चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची मटकी. आपले मसा मसाले शिजून तयार झालेले तुम्ही बघू शकता, छानपैकी ते तेल सोडलेले आहे आपल्या मसाल्यांनी. आणि या पद्धतीने जरी भाजले तर मटकी खूप लवकर शिजून तयार होते. आता पूर्ण मसाला आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण आपली ही मटकी एक संघ झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता, पाहताच क्षणी आपल्याला खावाशी वाटेल अशी ही भाजी तयार होते. आता दोन मिनिटासाठी आपण हे असे शिजवून घेणार आहोत. दोन मिनटं झाल्यानंतर याच्यावर टाकायची थोडीशी कस्तुरी मेथी आणि याच्यामध्ये मी ॲड करणार गरम पाणी. आपल्याला किती हवं त्यानुसार इथे पाणी आपल्याला ॲड करायचं आहे आपल्या भाजीनुसार. शिजायला काय थोडीशी दहा मिनटात आपली मटकी शिजून तयार होते आणि थोडं रस्सा लागतो, त्याच्यामुळे आपण इथे पाणी ॲड करायचं. आता आपण इथं दहा मिनटात शिजवून घेणार आहोत. याच्यावरती मी आता झाकण ठेवून देते. झालेली आपली भाजी तयार, बघू शकता तुम्ही, छानपैकी ते तेल पण सोडलेले. आता हे आपण डब्यामध्ये पॅक करू शकतो. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.